Fakt Marathi, Fakt Marathi.
एक झोका, एक झोका.
कोणालाच कसं समजत नाहीये. आता काय लग्नाआधीच वरात घेऊन जाऊ पूर्ण?
एवढं का चिडतोयस तू?
अरे चिडू नाही तर काय करू? इथे अख्खा वाडा निघालाय मुंबईला यायला.
तू अक्कादांना सांग ना सगळ्यांना नका पाठवू म्हणून.
झालं सगळं सांगून. त्यांचं म्हणणं आहे मी यांचं मन मोडू शकत नाही, सगळ्यांना घेऊन जा. जा चला आता घेऊन सगळ्यांना. अरे कसं घेऊन जाऊ मी या सगळ्यांना?
एक तू एक काम कर ना, तू अक्कादांना ना सगळं सरळ सरळ सांगून टाक, त्याच ठरवतील काय करायचं ते.
हो म्हणजे ते मला एकदाचा वाड्याबाहेरच काढून टाकतील.
पण का?
अरे का काय विचारतेस? मी एका ख्रिश्चन मुलीशी लग्न करतोय म्हटल्यावर तिथे इथे राहू देतील मला?
काय काय कुठल्या मुलीशी?
दुसऱ्या जातीच्या मुलीशी.
ही ही अरे देवा, दुसऱ्या जा अरे अक्कादा कसं खपवून घेतील दुसऱ्या जातीची मुलगी वाड्यावर? अजिंक्य, अजिंक्य तुला माहित नाही, एकदा गावात असंच झालं होतं, एका मुलाने असंच दुसऱ्या जातीच्या मुल
चित्रा, आता तू मला यातनं काय मार्ग काढायचा हे सांगणार आहेस की फालतू बडबडच करणार आहेस?
तर यातून काय मार्ग काढायचा काही सुचत नाहीये. ठीक आहे, काहीतरी मार्ग काढू. तू पण बघ तुला काही सुचतंय का.
कसं जायचं मुंबईला? कोण नेणार आपल्याला? मुंबईला जायचंय.
काय मग झाली का तयारी?
कसली?
मुंबईला जायची, सगळे निघालेत. का?
अजिंक्य दादा आम्हाला थोडीच नेणार आहे मुंबईला.
अरे असं कसं? अजिंक्य आहे ना त्या सारेगामाला घेऊन जाणार आहे, मग तुम्हाला का नाही घेऊन जाणार?
सारेगमाचे सगळेच लाड करतात.
त्या वाड्यावर राहतात ना म्हणून. शी, आम्ही का नाही राहत वाड्यावर?
अरे असं काही नाहीये रे. अ, तुम्हाला मुंबईला जायचंय ना? हो. मग तुम्हाला एक काम करावं लागेल.
कोणतं?
तुम्हाला अक्कादांजवळ हट्ट धरावा लागेल की आम्हाला मुंबईला जायचंच आहे.
चालेल.
चालेल काय चालेल? अक्कादांकडे म्हणतेय ती.
नाही चालणार. अक्कादांकडे नको, अक्कादांकडे भीती वाटते.
हो. अरे असं काय करतोस? अक्कादा केवढं प्रेम करतात तुमच्यावर. त्या दिवशी नाही का केवढं खायला दिलं होतं तुम्हाला, केवढं प्रेम करतात ते तुमच्यावर.
हो, खूप खायला दिलं होतं आणि मी एक लाडू पण चोरला होता.
ए, मला पण खूप खायला दिलेलं.
ए, मलाही ना एवढं खायला दिलं होतं अक्कादांनी.
ए, आता पण देतील खायला?
तुम्हाला तिथे खायला जायचंय की मुंबईला जायचंय?
आधी खायला जायचंय, मग मुंबईला.
मग बाई ठरवा, तुम्हाला कुठे जायचंय? आधी खायला जायचंय की मुंबईला जायचंय?
ए, नाही नाही, आम्हाला मुंबईला जायचंय आधी.
अगं मुंबईला गेल्यावर खायला मिळेलच ना.
अय्या, किती हुशार आहे ग माझी मामा तू.
चला चला चला, चलो मुंबई.
ए थांबा, कुठे चालला? चलो मुंबई. इकडे या. अक्कादांजवळ
हट्ट धरायचा
की आम्हाला मुंबईला
जायचंय.
जायचंच आहे. चला
चला चला चला.
हा हट्ट कामी येणार तर. चला चला मुंबईला.
आणि मग त्या राजाचं आणि त्या राक्षसाचं जोरदार युद्ध होतं आणि त्या युद्धात तो राक्षस, पाय बाजूला कर, तो राक्षस मारला जातो आणि मग तो राजा तिच्या राणीला घेऊन स्वतःच्या देशात निघून जातो आणि दोघं आनंदाने नांदू लागतात. कसं वाटलं नाटक?
छान आहे.
कोणी लिहिलं असेल?
कोणी?
मी. नाटक मीच लिहिलंय. नाटकाचं दिग्दर्शन मीच करणार आहे आणि नाटकाचा निर्माता देखील मीच आहे.
पण मामा, आम्हाला वेळच नाहीये. आम्हाला मुंबईला जायचंय ना.
मुंबईला? तुम्ही मुंबईला जाणार? अरे पण मी एवढं चांगलं नाटक जर का लिहिलंय तुमच्यासाठी तर मग तुम्ही.
काका, खरंच ते आमच्यासाठी लिहिलंयस?
हो, तुमच्यासाठीच तर नाटक लिहिलंय मी. तेव्हा आता मुंबईला जाणं कॅन्सल, आपण नाटक करूया. हा?
नाही, आम्ही मुंबईला जाऊन येतो, मग तू नाटक कर.
अरे पण हे कसं शक्य आहे?
असंच आहे. तू आमच्यासाठी नाटक लिहिलंयस ना, मग आमच्याशिवाय कसं शक्य होईल ते?
अरे हो, तुम्ही नाही तर नाटक कसं करणार? शे, तुम्ही मुली पण ना सगळा मूडच घालवून टाकलात माझा. जातोच मी.
चला आपण खेळूया. संत्रा लिंबू पैशा पैशाला, शाळेतल्या मुली आल्या खेळायला, खेळून खेळून.
तुम्ही तुम्ही इथे आहात आणि मी तुम्हाला वाड्यात शोधते.
काय झालं?
तुम्हाला माहितीये तो नामा पमा ढमा ते सुद्धा सगळे यायला निघालेत मुंबईला.
काय?
हो.
पण ते कसे येणार?
तर काय माहित, अक्कादांनी सांगितलं तर ते सुद्धा येणार.
असं झालं तर अक्कादांशी भांडणच होईल बाबा माझं. ते उगाचच काही ना काहीतरी बडबडत असतात, मला तर त्यांचा स्वभावच आवडत नाही.
हो, आणि तो नामा किती मारतो तुम्हाला.
पण आता काय करणार, ते येणार म्हटल्यानंतर आपल्याला हे सगळं सहन करावं लागणार.
आम्ही नाही सहन करणार.
पण आता करायचं काय?
आपण त्यांना येऊच द्यायचं नाही.
पण कसं?
आपण अक्का त्यांना सांगूया.
ठीक आहे, चला.
काय ग गंगू?
काय त्यानू?
सावित्री वहिनी पण निघाल्यात ना मुंबईला?
होय तर, मका सगळी तयारी करूक सांगितले नी हा, आणि त्या गेल्यावर तुमच्यावर पण लक्ष ठेवू सांगितले नी हा.
आता माझ्या मेलीवर कशा लक्ष ठेवायला हवं? मी काय पळून जाते? पण तिचं तरी मन कसं होतं ग संसार सोडून जायचं म्हटल्यावर.
जाऊ दे वात्यानू, त्यांका तरी कधी जाऊ गावता.
हम्म, तुला भारीच कड हो तिचा. नाहीतरी आमच्या सावित्री वहिनीना सवयच आहे स्वतःचं घोडं पुढे करायचे. काय ग गंगू, वासुदेव दादा आणि पोरी पण निघाल्यात काय?
हम्म, होय तर, तुमका कोणी बोललंय नाय?
काय मुंबईला चल म्हणून?
तसं नाही हो, मुंबईत जातय म्हणान.
सांगितलं हो सांगितलं, पण देखल्या देवा दंडवत. आता मला कोणी म्हटलं असतं तर मी नसते का गेले?
हम्म,
मला नसती का आवडली मुंबई बघायला? पण या घरातल्यांची काळजी करायला नको. अक्कादा आहे, पौर्णिमा आहे, राजाराम, सतीश, सज्जन, सगळ्यांची काळजी करायला मी आहे वाड्यावर.
पण काय हो आत्यानू, अक्का तर तुमका कायच बोलूक नाय?
तू गप गा, तुझं काम कर. अक्कादा काय बोलू नाही, चांभार चौकशा मेलीला.
चित्रा, मी जाऊन नानांना खरं सांगतो.
अरे पण कशाला? तू त्यांना जाऊन सगळं सांगितलंस तर आपण हे सगळं केलंय त्याच्यावर पाणी फिरेल ना.
पण यातनं आता मला काही मार्ग दिसत नाही.
मग तू तिला मुंबईला जाऊन कसं भेटणार आहेस?
ते काही माहित नाही, बघ बघू पुढचं पुढे. मी सांगतो नानांना.
अरे अजिंक्य, काय मुलगा आहे हा. शी.